नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जिथे श्रद्धा, तंत्रज्ञान आणि धोका यांचा एक विचित्र संगम पाहायला मिळतो. विषय आहे लाखो भक्तांच्या श्रद्धेचा, त्यांच्या भावनांचा आणि त्यांच्या कष्टाच्या पैशांचा. आजची आपली चर्चा आहे श्री gajanan maharaj संस्थान शेगावच्या नावावर सुरू असलेल्या एका मोठ्या फसवणुकीबद्दल.
कारण आता तंत्रज्ञान आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनला आहे. पण याच तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या श्रद्धेचा गैरफायदा कसा घेतला जातो हे समजून घेणं गरजेचं आहे.
हो, आणि आपल्याकडे भक्तांसाठी जारी केलेल्या एका अधिकृत सूचनेमधून ही सगळी माहिती आली आहे, ज्यात या ऑनलाईन फसवणुकीचे स्वरूप आणि त्यापासून वाचण्याचे उपाय सांगितले आहेत.
बरोबर.
तर आजच्या चर्चेचा उद्देश फक्त ही फसवणूक कशी होते हे सांगणं नाही, तर त्यामागचं मानसशास्त्र काय आहे, स्कॅमर्सची कार्यपद्धत कशी असते आणि एक जागरूक भक्त म्हणून आपण काय करायला हवं यावर आपण सखोल चर्चा करणार आहोत.
चला तर मग.
श्री gajanan maharaj संस्थान शेगाव हे केवळ एक ठिकाण नाही, तर ते लाखो लोकांसाठी एक भावनिक, एक श्रद्धेचं केंद्र आहे.
हो, आणि फक्त शेगावच नाही, संस्थेच्या त्र्यंबकेश्वर, गिरिडा, ओंकारेश्वर, पंढरपूर आणि आळंदी इथेही शाखा आहेत.
आणि नेमक्या याच श्रद्धेचा गैरफायदा काही लोक घेत आहेत.
जिथे जिथे लोकांच्या भावना इतक्या तीव्रतेने जोडलेल्या असतात, तिथे तिथे त्या भावनांचा बाजार मांडणारे लोक तयार होतातच.
खरंय.
लोकांची निस्सीम निष्ठा हेच या ठिकाणचं बळ आहे आणि दुर्दैवाने तेच काही लोकांचं लक्ष बनलं आहे.
अगदी. आणि हे किती सहजपणे होतं. एका कुटुंबासोबत घडलेला प्रसंग आहे जो या फसवणुकीचं चित्र एकदम स्पष्ट करतो. त्यांनी शेगावमध्ये रूम बुकिंगसाठी गुगलवर शोध घेतला आणि त्यांना एक आकर्षक, अगदी अधिकृत दिसणारी बनावट वेबसाईट सापडली.
आणि इथेच पहिला सापळा रचलेला असतो. आपण माहितीसाठी गुगलवर अवलंबून असतो, पण गुगलवर सर्वात वर दिसणारी गोष्ट नेहमीच खरी नसते. हे फसवणूक करणारे लोक शेगाव, रूम बुकिंग, gajanan maharaj संस्थान असे शब्द वापरून त्यांची वेबसाईट गुगलवर वर आणतात. याला सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन किंवा SEO म्हणतात. त्यामुळे सामान्य भक्ताला वाटतं की हीच खरी वेबसाईट आहे.
पुढे असं झालं की त्या वेबसाईटवरच्या नंबरवर फोन केल्यावर समोरचा माणूस हिंदीत बोलू लागला. त्याने सांगितलं, रूम्स उपलब्ध आहेत, रात्रीचे 1600 रुपये. यात जेवणाची आणि रेल्वे स्टेशनवरून टॅक्सीची सोय पण आहे. म्हणजे सगळं किती सोपं करून ठेवलं होतं.
हो ना.
पण त्या भक्ताला थोडी शंका आली आणि त्याने विचारलं, तुम्ही मराठीत का बोलत नाही?
तेव्हा त्याने उत्तर दिलं, मुख्य व्यक्ती जेवायला गेलेत, मी फक्त फोन उचललाय. हे उत्तर किती सहज आणि व्यावसायिक वाटतं, नाही का?
हो, आणि हीच विश्वासार्ह वाटतं की समोरच्याला शंका येत नाही. आकर्षक ऑफर्स आणि व्यावसायिक भाषा वापरून ते आधी विश्वास संपादन करतात.
म्हणजे हा त्यांच्या सापळ्याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे.
अगदी.
तर मग या सगळ्याचा अर्थ एकच आहे की यातून वाचण्याचा एकच मार्ग आहे. तो म्हणजे एक गोष्ट कायमची लक्षात ठेवणे. ती कोणती?
एक आणि एकमेव गोष्ट, जो एका मंत्रासारखा प्रत्येक भक्ताने लक्षात ठेवायला हवा. श्री gajanan maharaj संस्थान शेगाव यांच्याकडून कोणत्याही प्रकारची ऑनलाईन रूम बुकिंगची सुविधा उपलब्ध नाही.
अजिबात नाही.
अजिबात नाही. ही गोष्ट प्रत्येक भक्ताने मनात पक्की करावी. कोणतीही वेबसाईट, कोणतंही ॲप, कोणताही फोन नंबर जर हे आश्वासन देत असेल तर तो 100% खोटा आहे. ऑनलाईन बुकिंगमध्ये अनेकदा तंत्रज्ञानाची माहिती असलेले लोक किंवा एजंट बाजी मारून जातात.
हो, हे खरे.
पण प्रत्यक्ष काउंटरवर येणाऱ्या प्रत्येक सामान्य भक्ताला समान संधी मिळते. तिथे कोणी श्रीमंत किंवा गरीब नसतो. जो रांगेत उभा राहील त्याला सेवा मिळते.
म्हणजे रांगेत उभं राहणं हे सुद्धा एक प्रकारे समानतेचं प्रतीक आहे.
अगदी. दुसरी शक्यता म्हणजे सुरक्षा. हेच उदाहरण बघा. एक सुरक्षित ऑनलाईन प्रणाली तयार करणे आणि ती सायबर हल्ल्यांपासून वाचवणे हे खूप मोठं आणि खर्चिक काम आहे. कदाचित संस्थांला भक्तांना अशा कोणत्याही ऑनलाईन धोक्यात टाकायचं नसेल. आणि तिसरं कारण कदाचित परंपरेशी आणि श्रद्धेशी निगडीत असेल. तीर्थक्षेत्री स्वतः जाणं, तिथे थोडा वेळ घालवणं, तिथल्या व्यवस्थेचा भाग होणं, हीच भावना जपण्याचा संस्थांचा प्रयत्न असेल.
म्हणजे ऑनलाईन बुकिंग नसण्यामागे एक विचार आणि एक तत्वज्ञान असू शकतं.
असू शकतं, पण तरीही लोक फसतातच. या फसवणुकीमागचं मानसशास्त्र काय आहे? म्हणजे हे फसवे लोक भक्तांच्या कोणत्या भावनांना किंवा गरजांना हात घालतात?
नक्कीच. यामागे एक साधं पण प्रभावी मानसशास्त्र आहे. ते मुख्यत्वे तीन गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात. पहिली आहे गर्दीची आणि गैरसोयीची भीती.
भीती. हो. ते तुम्हाला सांगतात, दर्शनाला खूप गर्दी आहे, तुम्ही लांबून कुटुंबासोबत येणार, तुम्हाला त्रास होईल, आमच्याकडून बुकिंग केलं तर तुम्हाला लगेच रूम मिळेल, रांगेत उभं राहावं लागणार नाही.
हो, आणि ही भीती खरी असते. कोणालाही आपल्या कुटुंबाला घेऊन गेल्यावर हाल अपेष्टा नको असतात.
बरोबर, हीच भीती ते विकतात आणि यामुळे माणूस तार्किक विचार करणं थांबवतो.
आणि दुसरी गोष्ट कोणती?
दुसरी गोष्ट आहे सोयीचा मोह. आजकाल आपल्याला सगळं काही ऑनलाईन करायची सवय झालीय रे. रेल्वे तिकीट, सिनेमा तिकीट, जेवण.
बरोबर.
फसवे लोक याच आपल्या सवयीचा फायदा घेतात. ते म्हणतात, हे ऑनलाईन अधिकृत बुकिंग आहे, रांगेत उभं राहण्याचा त्रास टाळा. हा सोयीचा मोह लोकांना आकर्षित करतो.
आणि त्यांना वाटतं की कदाचित संस्थानाने आता नवीन सुविधा सुरू केली असेल.
अगदी. ते स्वतःची सोय पाहतात आणि खात्री करायला विसरतात.
आणि तिसरी गोष्ट, जी त्या कुटुंबाच्या बाबतीतही घडली, ते आकर्षक पॅकेज.
बरोबर. ती म्हणजे संपूर्ण सोयीचे वचन. ते फक्त रूम बुक करून देत नाहीत, तर रूम प्लस जेवण प्लस रेल्वे स्टेशनवरून टॅक्सी असे कम्प्लीट पॅकेज देतात. हे ऐकून लांबून येणाऱ्या भक्ताला वाटतं की वा, एकाच फोनवर आपली सगळी चिंता मिटली. यामुळे त्यांचा विश्वास आणखी पक्का होतो आणि मग ते आगाऊ पैसे मागतात. गुगल पे, फोन पे किंवा QR code scan करून पैसे पाठवायला सांगतात.
तुम्ही QR कोडचा उल्लेख केलात. जे आपले ज्येष्ठ श्रोते आहेत, ज्यांना हे नवीन तंत्रज्ञान फारसं माहीत नाही, त्यांच्यासाठी तुम्ही सोप्या भाषेत सांगू शकाल का की हा QR कोडचा धोका नेमका काय आहे?
नक्कीच. तो जो काळा पांढरा चौकोनी डिझाईन असतो, ज्याला QR code म्हणतात, तो स्कॅन करून पैसे पाठवायला सांगितले जातात. पण अनोळखी व्यक्तीने पाठवलेला QR code scan करणे म्हणजे एक प्रकारे आपण सही केलेला कोरा चेकच दुसऱ्याच्या हाती देण्यासारखा आहे.
अरे बापरे!
एकदा तुम्ही तुमचं पिन टाकला की पैसे गेले. ते परत मिळवणे जवळजवळ अशक्य असतं. त्यामुळे अनोळखी माणसाने पाठवलेला कोणताही QR code कधीही स्कॅन करू नये.
म्हणजे भीती, सोय आणि आकर्षक पॅकेज या तीन गोष्टींचा वापर करून हे जाळं विणलं जातं.
बरोबर.
मग अशा परिस्थितीत सामान्य भक्ताने काय ठोस पावले उचलावीत? काय करायला हवं आणि काय नाही?
काही सोप्या पण अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत. पहिली, गुगलवर दिसणारी प्रत्येक वेबसाईट आणि त्यावर लिहिलेला ऑफिशियल किंवा अधिकृत हा शब्द खरा मानायचा नाही.
अजिबात नाही.
दुसरी गोष्ट, रूम्स, दर्शन पास, VIP सेवा किंवा विशेष पॅकेजच्या आकर्षक ऑफर्सना बळी पडू नका. संस्थान अशा कोणत्याही पॅकेज डील देत नाही. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट, कोणत्याही अनोळखी नंबरवरून आलेले मेसेजेस, व्हॉट्सॲपवर आलेले लिंक्स किंवा QR कोडवर विश्वास ठेवू नका.
म्हणजे शंका आली तर व्यवहारच करायचा नाही.
हो, हे सर्वोत्तम धोरण आहे.
या सगळ्यात एक अत्यंत संवेदनशील गट आहे, आपले ज्येष्ठ नागरिक. अनेकदा त्यांना मोबाईल आणि इंटरनेटचं पूर्ण ज्ञान नसतं. ते खूप साधे आणि श्रद्धाळू असतात. त्यांच्यासाठी तर हा धोका खूप मोठा आहे.
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला आहे. फसवे लोक खास करून अशा ज्येष्ठ, साध्या आणि विश्वासू भक्तांनाच लक्ष्य करतात.
कारण त्यांना फसवणं सोपं असतं.
हो, त्यांच्या मनात देवाविषयी प्रचंड श्रद्धा असते आणि त्यांना या ऑनलाईन जगातल्या धोक्यांशी कल्पना नसते. इथे घरातील तरुण पिढीची जबाबदारी खूप वाढते.
पण ही जबाबदारी पार पाडणं अनेकदा अवघड असतं. घरातले मोठे ऐकत नाहीत. मग त्यांना न दुखावता, त्यांच्या श्रद्धेचा अपमान न करता हे कसं समजावून सांगावं?
बरोबर. त्यांना फक्त हे करू नका असं सांगून उपयोग नाही. त्यांच्यासोबत बसून त्यांना प्रेमाने सांगावं लागेल.
त्यांना सांगा, आजी आजोबा, तुमची महाराजांवर श्रद्धा आहे हे खूप चांगलं आहे, पण काही वाईट लोक महाराजांचं नाव वापरून लोकांना फसवतायत.
ओके.
त्यामुळे तुमची फसवणूक झाली तर त्या लोकांनाच फायदा होईल. महाराजांच्या नावाचा गैरवापर होऊ नये म्हणून आपण काळजी घ्यायला हवी. अशा प्रकारे त्यांच्या श्रद्धेचा आदर करून आपण त्यांना धोक्याची जाणीव करून देऊ शकतो.
म्हणजे त्यांना या लढाईत एक सैनिक बनवायचं.
अगदी. त्यांना सांगा की कोणीही फोनवर गोड बोलून पैसे मागितले तर लगेच थांबा आणि आधी घरातल्या तरुण व्यक्तीला विचारा.
बरोबर.
विचारल्याने काही बी घडणार नाही, पण तुमचे कष्टाचे पैसे वाचतील. हा एक छोटासा संवाद अनेक ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या कष्टाच्या पैशांची फसवणूक होण्यापासून वाचवू शकतो.
हे सगळं झालं प्रतिबंधात्मक उपायांबद्दल. पण समजा दुर्दैवाने कोणाची फसवणूक झालीच, कुणी पैसे पाठवून बसलं, तर त्यानंतर काय? सगळी दारं बंद होतात का?
नाही, सगळी दारं बंद होत नाहीत, पण वेळ खूप महत्वाची असते. जर तुमची आर्थिक फसवणूक झाली असेल तर सर्वात पहिलं काम म्हणजे भारत सरकारच्या सायबर क्राईमच्या हेल्पलाईन नंबर 1930 वर तात्काळ फोन करायचा.
1930.
हो. जेवढ्या लवकर तुम्ही तक्रार कराल तेवढी शक्यता असते की ते पैसे ज्या खात्यात गेले आहेत ते गोठवता म्हणजे फ्रीज करता येतील.
म्हणजे पहिला एक तास खूप महत्वाचा असतो.
हो, याला गोल्डन अवर म्हणतात. या व्यतिरिक्त cybercrime.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची लेखी तक्रार नोंदवू शकता.
अच्छा.
तुमच्या बँकेला किंवा UPI ॲपला म्हणजे गुगल पे किंवा फोनपेला सुद्धा याची माहिती द्या. पैसे मिळतीलच याची खात्री नसते, पण तक्रार नोंदवणे हे एक नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे.
जेणेकरून पोलीस त्या गुन्हेगारांपर्यंत पोहोचू शकतील आणि इतरांची फसवणूक टळेल.
बरोबर.
खरंय. चला तर मग आजच्या चर्चेच्या समारोपाकडे वळूया. आजच्या चर्चेचा सारांश एका वाक्यात सांगायचा तर तो असा, शेगावमध्ये रूम्स फक्त प्रत्यक्ष काउंटरवर मिळतात, ऑनलाईन बुकिंग नाही.
अगदी.
ही माहिती फक्त स्वतःपुरती न ठेवता आपल्या ओळखीच्या प्रत्येक भक्तापर्यंत पोचवणं हे आपलं कर्तव्य आहे.
या सगळ्यातून एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की श्रद्धा आणि सावधगिरी यांचा समतोल कसा साधायचा? श्री gajanan maharaj आपल्याला सद्बुद्धी देतातच, पण प्रत्यक्ष काळजी घेणं आणि डोळसपणे वागणं हे आपलं काम आहे. आपली श्रद्धा पवित्र आहे, तिला अशा फसवणुकीच्या जाळ्यात अडकू देऊ नका.
श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धा नको.
बरोबर. डोळस श्रद्धा ठेवा.
आणि जाता जाता एक विचार, ही ऑनलाईन फसवणूक फक्त शेगावपुरतीच मर्यादित असेल का?
नाही.
की आपल्या देशातील पंढरपूर, शिर्डी, तुळजापूर अशा इतरही तीर्थक्षेत्रांवर भक्तांच्या श्रद्धेचा असाच गैरफायदा घेतला जात असेल? आणि हे सगळं आपल्या समाजाबद्दल काय सांगतं, जिथे देवाच्या नावावरही लोकांना लुटायला काहीजण मागेपुढे पाहत नाहीत? यावर नक्की विचार करा आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही जागरूक करा. श्री gajanan maharaj की जय.